RTO चलनाच्या नावाखाली पाठवलेल्या लिंकच्या माध्यमातून मोबाईल हॅक करून तब्बल 41 लाख रुपयांना गंडा घालण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी भीमराव बाळासाहेब माने, राहणार कवठेपिरान, तालुका मिरज यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भीमराव माने हे सामाजिक कामात कार्यरत असून ते कवठेपिरान येथील शासकीय रुग्णालयानजीक राहतात. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सकाळी त्यांना त्यांच्या मोबाईलवर RTOने केलेल्या दंडाविषयी चलन असल्याच्या नावाखाली एक लिंक आली. ती लिंक माने यांनी ओपन करताच त्यांचा मोबाईल हॅक करण्यात आला. त्यानंतर हॅक केलेल्या मोबाईलच्या माध्यमातून माने यांच्या युनियन बँकेतील खात्यावरील 3,56,000 रुपये परस्पर काढून घेतले गेले. त्यानंतर त्यांच्या अन्य एका बँक खात्यावरून 37,49,000 रुपये हडप करण्यात आले. हा प्रकार लक्षात येताच माने यांनी तात्काळ SANGLI ग्रामीण पोलिसात धाव घेऊन संबंधिताने ज्या मोबाईल क्रमांकावरून आपला मोबाईल हॅक करून आपल्याला गंडा घालण्याचा प्रयत्न केलाय त्या क्रमांकाचा पुरावा देऊन पोलिसात फिर्याद दिली आहे. अधिक तपास SANGLI ग्रामीण पोलीस करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.